कामती बुद्रुकमध्ये भाजपच्या उमेदवारांच्या समर्थनार्थ भव्य रॅली, विकासाची परंपरा पुढे नेण्याचा ग्रामस्थांचा निर्धार. कामती जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्रीमती विमलताई तानाजी खताळ जिल्हा परिषद व कामती पंचायत समिती गणाचे उमेदवार सौ कोमल अंकुश अवताडे यांच्या समर्थनार्थ कामती बुद्रुक येथे भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. गावातील प्रमुख रस्त्यांवरून निघालेल्या या रॅलीला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रॅली दरम्यान घोषणाबाजी, फलक आणि कार्यकर्त्यांचा जोश पाहता संपूर्ण गावात निवडणुकीचे वातावरण तापले होते. या रॅलीमध्ये उमेदवारांचे प्रतिनिधी श्री अक्षय खताळ व श्री लहू तात्या अवताडे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह व आत्मविश्वास दिसून आला. रॅलीचे उत्कृष्ट नियोजन पुढील कार्यकर्त्यांनी केले. श्री समीर गायकवाड, श्री ऋषीभाऊ गायकवाड, माजी ग्रामपंचायत सदस्य श्री संजय पवार, श्री पवन कुमार गायकवाड, श्री संग्राम भोसले, श्री निरंजन भोसले, श्री नागेश बनसोडे, श्री संदीप गायकवाड, श्री आबा सर्वगोड, जमीर शेख, अनिकेत कांबळे तसेच इतर अनेक कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. या रॅलीत ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत दोन्ही उमेदवारांप्रती आपला ठाम विश्वास व पाठिंबा स्पष्टपणे व्यक्त केला. यावेळी कामती बुद्रुकमध्ये परिवर्तन नव्हे तर विकासाची परंपरा पुढे नेण्याचा निर्धार नागरिकांमध्ये स्पष्ट दिसून आला.